VANDU'S FOOD TRAVEL वर्षभर गहू साठवण्याची पद्धत अगदी सोपी पद्धत आहे. फक्त गहू कोरडा असावा, जर कोरडा नसेल तर तो सुकवून घ्यायचा आहे आणि गहू सुकवल्यानंतर घरामध्ये तो पूर्णपणे गार करून भरायचा आहे. अजिबात गरम किंवा कोमट भरायचा नाही, नाहीतर गहू खराब होऊ शकतात, त्याला कीड लागू शकते, मसूर किडे किंवा कुठलेही किडे आळ्या लागू शकतात. म्हणून जर गहू उन्हात ठेवले तर ते पूर्णपणे गार झाल्यावरच डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. गहू शक्यतो चाळूनच भरायचा आहेत, एखाद दुसरा किडा वगैरे असेल तर तो चाळून निघून जाईल. वर्षभराचे गहू साठवण्याची पद्धत दाखवते. हे बघा, हे गव्हाचं पोतं घेतलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. गहू वर्षभर साठवण्याची पद्धत दाखवते. माझी ही पद्धत आहे, यामुळे अजिबात गहू खराब होत नाही, कीड लागत नाही, मसूर किडे होत नाही वर्षभर आणि त्याहीपेक्षा जास्त गहू छान टिकतात. हे मागच्या वर्षीचे गहू आहेत. हे बघा, अजिबात याला कीड लागली नाही, अजिबात एकही गव्हाचा दाणा खराब झालेला नाही, बघू शकता. हे डब्यातले आता मी काढून घेतले आणि डबा स्वच्छ करून त्या डब्यामध्ये या वर्षीचे गहू भरणार आहे. गहू ज्या डब्यामध्ये भरायचे तो डबा स्वच्छ आणि कोरडा असावा. हा बघा, स्वच्छ कोरडा केलेला आहे डबा. डब्यामध्ये गहू थोडे भरलेले आहेत आणि यामध्ये हा लिंबाचा पाला घालते, कडू लिंबाचा पाला जो आपण पाडव्याला वापरतो तो.
कडुलिंबाचा पाला वापरते. डब्यामध्ये गहू भरून घेतले आणि गहू छान सुकवलेले असावे, कोरडे असावे आणि चाळून भरावे किंवा काही वेळेला स्वच्छ निवडलेले गहू असतात त्याला काही करायची हरकत नाही आहे. जर निवडलेले नसतील तर छान चाळून घ्यायचे, निवडून घ्यायचे, म्हणजे छान टिकतात, किडे वगैरे होत नाही. आणि आता हे या डब्यामध्ये गहू भरलेत तर इथे कडुलिंबाचा पाला घेतला आहे, हा पिशवीमध्ये भरलेला आहे किंवा एखाद्या रुमालामध्ये पण आपण भरू शकता. आणि याला काय करायचं आहे, थोडंसं असं टोचे मारायचे, छोटे छोटे छिद्र पाडायचे, दोन्ही साईडनी छिद्र पाडून घेते. एखादी मोठी सुई किंवा अशी पिन घ्यायची आणि याने असे छिद्र पाडून घ्यायचे आहे. हा कडुलिंबाचा पाला गव्हामध्ये ठेवायचा आहे. या डब्यामध्ये गहू 3 लहर करणार आहे. आता हा पहिला लहर झालेला आहे आणि याच्यामध्ये कडुलिंबाची पानं भरलेली आहेत. पुन्हा त्यावर थोडेसे गहू घालतीये. पुन्हा गहू घातल्यानंतर त्यावरती हे बघा, हे इंजेक्शन मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं, हे घालणार आहे. हे बघा, गव्हामध्ये घालण्यासाठी हे बघा, हे असं जे इंजेक्शन आहे त्यामधलं हे असं बाहेर काढलेलं हे बघा दाखवण्यासाठी. हे बघा, हे असं असतं, पण हे पुन्हा या बॅगमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, हे असा निमुळता भाग असतो, तो पकडणी प्रेस करायचा आहे. हे इंजेक्शन असं ओपन करायचं आहे आणि इथे एका साईडला असा निमुळता भाग असतो, बारीकसारखा असतो, त्या साईडला पकडणी असा प्रेस करायचा आहे. हे बघ, आणि पुन्हा या बॉक्समध्ये हे इंजेक्शन ठेवायचं आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे. असं बंद करून पुन्हा एक कॅरी बॅग घेते. ही अशी कॅरी बॅग ओपनच हवी आहे. हे बघा, अशी ओपनच ठेवणार आहे आणि ही या गव्हामध्ये अशी ठेवायची आहे, अशी उभी ठेवलेली आहे. हे असं इंजेक्शन ठेवायचं आहे. ही कॅरी बॅग अशी ओपनच ठेवायची आहे आणि हे इंजेक्शनचा बॉक्स बंद करायचा आहे आणि पुन्हा यावरती गहू घालायचा आहे.
एवढे गहू भरल्यानंतर पुन्हा कडुलिंबाचा पाला यामध्ये ठेवणार आहे. याला थोडेसे टोचे देते. लिंबाचा पाला पण औषधी आहे. हा बघा, हा असा पुन्हा ठेवायचा आहे आणि यावरती पुन्हा गहू घालायचा आहे. अगदी काठोकाठ नाही भरायचे, थोडीशी जागा ठेवायची अशी. हे बघा, या गव्हावरती असा पेपर घालायचा आहे. आणि या झाकणाला पण पुन्हा असा एक पेपर लावायचा आहे. बघा, यामुळे छान हवाबंद डबा होतो. आणि हा डबा छान घट्ट झाकण लावून घ्यायचा आहे. घट्ट झाकण बसलंय, एअरटाईट डबा आहे. बघा, याप्रमाणे साठवणीचे गहू भरून ठेवलेले आहे. लिंबाचा पाला पिशवीत घातलाय, कारण असा सुट्टा घातला तर गहू निवडताना तो त्रास होईल. आपण जेव्हा दळण दळायला देऊ तेव्हा तो पाला काढायला आपल्याला फार वेळ लागेल. याप्रमाणे मी वर्षभर गहू साठवून ठेवते. माझे आत्तापर्यंत अजिबात गहू खराब झालेले नाही. जवळजवळ 39 वर्ष मी याचप्रमाणे गहू भरून ठेवते. अजिबात एकही गहू खराब झालेला नाही. अगदी सोपी साधी पद्धत आहे. याचप्रमाणे बाकीचे दुसरे राहिलेले गहू भरून घेते. आपल्याला वर्षभर गहू साठवण्याची पद्धत आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनावर क्लिक करा आणि साध्या सोप्या पद्धतीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत राहा. Thank you.
हे बघा, आणि यावर असं लेबल लावून ठेवलेलं आहे. 2025चे गहू आहेत. हा 15 किलोचा डबा आहे, यामध्ये 15 किलो गहू बसतात. हे बघा, वजन काट्यावर वजन केलेलं आहे. परफेक्ट 15 किलोचा डबा आहे.
असं लिहून ठेवल्यामुळे कसं आपल्या लक्षात येतो कधी गहू भरले होते, त्यामुळे असं मी लिहून ठेवते.